डोंबिवलीच्या शोभायात्रेत आता आपण आहोत आणि माझ्यासोबत दक्षता आणि खुशबू आहेत. दोघींचं स्वागत आहे आणि दोघी कमाल दिसताय. हिंदू नववर्षाच्या सगळ्यात आधी खूप खूप शुभेच्छा.
तुम्हालाही सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे कसं वाटतंय आणि पहिल्यांदा ही शोभायात्रा, अर्थात खुशबू तर डोंबिवलीकर, त्याच्यामुळे तुझा तर खूपच आज सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
मी अ, डोंबिवलीत अ, ग- नववर्ष शोभायात्रा, स्वागत यात्रा दरवर्षी बघत आले आहे लहानपणापासून. हे नवीन नाही आहे, पण असं रथातून फिरणं नवीन आहे खूप. एवढं स्लो मोशनमध्ये मी डोंबिवली कधीच बघितली नव्हती. सुंदर, म्हणजे सगळ्या आठवणी जाग्या झाल्या. अगदी माझ्या पहिल्या ट्युशन क्लासपासून माझी पहिली सायकल, सगळी दुकानं दिसली मला. <laughs>
दक्षता, तुझ्यासाठी हा पहिला एक्सपिरियन्स आहे?
एकतर मला स्वागत यात्रेत, शोभायात्रेत मला जायचं होतं, अ, पण काही कारणामुळे कध- म्हणजे ते जमूनच नाही यायचं. पण अ, जसं खुशबूताई म्हणाली की अशा पद्धतीने मी शोभायात्रेत सामील होईल हे मला वाटलं नव्हतं आणि हे एक अमेझिंग आहे. म्हणजे मी इतकी घामाघूम झाले आहे, ऊन आहे, पण माझ्या चेहऱ्यावरचा आनंद, मज्जा येते यार. हे वेगळंच वेगळाच अनुभव आहे आणि आत्ता मला खऱ्या अर्थाने वाटतंय की नवीन वर्ष सुरू झालंय, मज्जा येते.
खुशबू, खरं तर आज तितिक्षाला मिस करतेस काय या सगळ्यात?
या खूप अ, म्हणजे अ, माझ्यापेक्षा जास्त इतरांनीच आठवण काढली. सगळे विचारत होते की सातव्या मुलीची सातवी मुलगी कुठे आहे, कुठे आहे. पण अ, ती अजून जास्त छान एन्जॉय करते, कारण तिचा पहिला पाडवा आहे. ती नाशिकला आहे आता, त्यामुळे तसं मिस नाही करत आहे, कारण आता इथे भेटताच नसतं आला, आम्ही ह्यांना भेटायला आलोय, सो ते जास्त महत्त्वाचं आहे.
पण खुशबू, तू म्हणालीस तसं एक तर डोंबिवलीकर असल्यामुळे तो खास एक्सपिरियन्स असतो. फडके रोडची शोभायात्रा ही खूप खास असते. सो तुझ्यासाठी अचानक कुठल्या गोष्टी तुझ्या अ, ताज म्हणजे असं लक्षात आल्या की लहानपणापासून काही जण आपण वेषांतर करून येतो, छान नवीन नवीन वेगळ्या अ, वेशभूषेत येतो, तशी तू आलेलीस का कधी या शोभायात्रेत?
हो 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 मला अ, ग- सीता बनवलं होतं एकदा. एकदा मी अ, ग- शबरीची बोरं ते ते सगळं तो तो वेश केला होता. तर त्यामुळे, कारण ते शाळेतूनच असायचं, ते बाळकडू शाळेतूनच मिळालं, चंद्रकांत पाटकर विद्यालय शाळा आमची, त्यामुळे तिथून यायचंच यायचो. आणि हळूहळू आपण मोठे होतो, कॉलेजला जातो, मग आपल्या मैत्रिणींप्रमाणे ग्रुपप्रमाणे ड्रेसअप करतो. सो तो एक त्या सगळ्या आठवणी जाग्या झाल्या माझ्या.
दक्षता, तुला विचारेन, तू म- म्हणजे आता अर्थात तुम्ही तुमच्या चाहत्यांना भेटताच आहात, पण खुशबू म्हणाली तसं लहानपणी कधी असं स्वागत यात्रेत, शोभायात्रेत नटून थटून वेगळं वेशभूषा?
जशी इथे प्रत्येक प्रत्येक ठिकाणी होते शोभायात्रा, तशी आमच्या एरियात पण होते. मला चांगलं आठवतंय, मी झाशीची राणी झाले होते आणि मी पहिल्यांदा घोड्यावर बसले होते. त्यामुळे मला माहीत नाही मी कशी दिसतेय, काही नाही. मी खूप लहान होते, चौथीत वगैरे, पण मला वेगळाच आनंद, मला असं वाटतं की मी घोड्यावर बसून सगळ्यांना बघतेय. हा मला वेगळाच आनंद. आणि मला अजूनही आठवतंय, मी गुलाबी रंगाची साडी ग- ग- नेसून छान अशी बघते आणि सगळे माझ्याकडे बघत होते, याचं मला वेगळंच आहे. आणि कट्टू आता इकडे. सो हे मला असं वाटतं कुठेतरी ते कनेक्शन होतं की तेव्हा बसले, आता पण हा योग येणार आहे. मला फार भारी वाटतंय.
आणि दोघींनी आज खरं तर ढोल बडवतानाचा अनुभव आम्ही पाहिला, तो कसा होता? कारण तो एक्सपिरियन्स पहिल्यांदा घेतला दोघींनी.
हो हो मी अ, छोटा ढोल बडवला होता, ते गळ्यात घालून करतात तो.
अ, पण तो प्रचंड कठीण असतं. दोन मिनिटांपेक्षा जास्त मला जमलं नाही. आज त्या दादांनी स्वतःच्या गळ्यात घातलं होतं, आम्हाला फक्त वाजवायचं होतं. खूप मजा येते. मला असं वाटतं की आपलं हे ढोल ताशाचं संगीत, तो जो नाद आहे तो जगात एक नंबर आहे. अ, व- क- आपलं जे अंगात संचारतं तो आवाज ऐकून, त्याला तोड नाही आहे दुसऱ्या कोणत्या आवाजाला. त्यामुळे आज इथून खूप इन्स्पिरेशन घेऊन जाणार आहोत आम्ही. खूप छान वाटतं, खूप फ्रेश वाटतंय.
तू पण ढोल पहिल्यांदा वाजव?
पहिल्यांदा पहिल्यांदा पहिल्यांदाच. पण कमाल मजा आली. म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरचे जे एक्सप्रेशन असतात वाजवताना ते इतके छान का असतात हे मला आज कळलं. मजा आली.
Thank you so much आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा आणि चाहते तुमच्या भेटीला येतातच आहेत, so please thank you so
Thank you.
done done.